परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 24 July. ध्यानातील अनुभव. आपले ध्यान योग्य मार्गाने घडते आहे असे समजण्यासाठी संतांनी काही खुणा सांगितल्या आहेत. उदाहरणार्थ, ध्यानाला बसल्यावर बाहेर लक्ष न जाता मनात उठणाऱ्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहता येऊ लागणे. ध्यानात विचारांचा वेग कमी होऊन दोन विचारांमध्ये क्षण क्षण अंतर वाढणे. निर्वृत्तिक अवस्था काही सेकंदांपासून ते काही मिनिटांपर्यंत टिकणे. ध्यानामध्ये वृत्तीरहित अवस्था जेव्हा दीर्घकाळ टिकू लागते त्यावेळी मनाचा पूर्ण लय झालेला असतो. अशावेळी केवळ आपल्या शुद्ध अस्तित्वाची जाणीव शिल्लक राहते. त्या शुद्ध जाणीवेच्या ठिकाणी मग सद्गुरु कृपेने सोहम भाव स्फुरतो. त्या योगाने मन पुन्हा एकदा क्षणमात्र अस्तित्वाला येते व सोहम भावाने आत्मस्वरूपात लीन होते. या स्थितीलाच आत्मदर्शन, स्वरूप साक्षात्कार, देवदर्शन, सच्चिदानंद श्रीहरिदर्शन असे म्हणतात. हाच ध्यानातील सर्वोत्तम अनुभव आहे. ध्यानात आपण काही वेळा वृत्तीरहित स्थितीत जातो आहोत असे लक्षात यायला लागते. त्यावेळी मनाच्या अंतर्भागात मात्र काही व्यापार चाललेले असतात. त्यांचा अनुभव प्रकृतीनुसार निरनिराळ्या स्वरूपात येऊ शकतो. कधी शुभ्र अथवा नीलवर्ण प्रकाश दर्शन, कधी सर्व गोल फिरत आहे, आपण नाहीसे होत आहोत, कधी कधी मुसळधार पावसाचा आवाज, कधी समुद्राच्या लाटांचा गंभीर आवाज, कधी भ्रमराचा गुंजारव ऐकू येतो आहे, असे विविध अनुभव साधकाला येऊ शकतात. मनाचे अमन होऊन उन्मनावस्थेचा लाभ होण्याच्या दरम्यानची ही स्थिती असते. यामुळे ध्यान करण्यासाठी मनाचा उत्साह वाढतो हे निश्चित. मात्र नादश्रवण, प्रकाशदर्शन हे अनुभव सर्वांनाच येतात असे नाही. ध्यान सिद्ध होण्यासाठी अशा अनुभवांमध्ये साधकाने गुंतून राहू नये. आपल्या ठिकाणी सत्वगुणाची वृद्धी होत आहे याचीही खूण समजावी. तसेच अशा प्रकारे येणाऱ्या अनुभवांच्या पाठोपाठ निस्तरंग स्थिती सांभाळणे गरजेचे आहे. नाहीतर पुन्हा मनोव्यापार चालू होण्याचीही शक्यता असते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा तसा नाद, दृश्य किंवा अनुभव यावा अशी साधक ध्यान करताना इच्छा धरेल तर त्यामुळे पुढचे ध्यानही नीट लागू शकत नाही. म्हणून तसे न होण्याबाबत दक्ष असावे. ध्यानातील अनुभवांकडे वा दृश्यांकडे सुद्धा साधकाने साक्षीत्वाने पाहावे. असे केल्यावर ते अनुभव देखील नाहीसे होऊन जातात व त्यानंतर मनाचे सहजच अमन होते. ही अमन अवस्था जास्त काळ टिकू लागली म्हणजे तिला शून्यावस्था असेही म्हणतात. अलीकडे दृश्य, पलीकडे परमात्मसत्ता यांच्यामध्येही शून्यावस्था असते. या स्थितीत साधकाला शांतीचा, समाधानाचा प्रत्यय येतो. त्यालाच साधक आपण पूर्ण झालो असे समजण्याची शक्यता असते. पण शून्यावस्था अंतिम नसून ती ज्याला समजली त्या मीला स्वरूपबोध होणे महत्त्वाचे आहे. आपण परमात्मस्वरूप सच्चिदानंद आत्माच आहोत अशी अनुभूती येईपर्यंत सतत सावध राहणे क्रमप्राप्त आहे. ही आत्मबोधाची स्थिती ध्यानसमयी अनुभवून पुढे कित्येक काळानंतर तो साधक परमात्मभावाशी अखंड एकरूपता साधून राहतो. हीच आत्मदर्शनाची परिसीमा. यालाच समर्थ सायुज्यमुक्ती म्हणतात. यामध्येच जीवनाची इतिकर्तव्यता आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.